नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहतो तर काय, कार्यक्रमात जगन्नाथची एंट्री झालेली असते आणि त्याला बघता सगळ्यांना खूप राग येतो. इतका राग आलेला असतो की त्याला सांगायलाच नको. नील तर त्याच्या अंगावरती धावूनच जातो आणि बोलतो, तुझा माझ्यावरती राग होता ना, मग माझ्या भावाचं आयुष्य का बरबाद केलंस, माझ्या सारंगचं आयुष्य का बरबाद केलंस? पण तिलोत्तमा बोलते, नील त्याला सोड, कारण आपल्या घरात असले संस्कार नाही आहेत. कोणी कितीही आपल्या शरीर वाईट वागलं तर आपण त्याच्या अंगावरती धावून जायचं नाही, आपण आपले संस्कार सोडायचे नाही. आणि जगन्नाथ, तू इथे का आलास, तुला अजून काय हवंय? काहीतरी कारण असेलच की. एवढं सगळं करून तुझं पोट भरलं नाही का? माझ्या सारंगचं आयुष्य बर्बाद केलंस. अरे जगन्नाथ, तुझ्या एका शब्दावर माझं कुटुंब चालायचे आणि तू जे सांगशील ते काही म्हणशील ते मी करायचे, पण तुझा हा विश्वासघात केलास. अरे तू खोटारडा आहेस, तुझी विद्यासुद्धा तितकीच खोटारडी आहे. तेव्हा जगन्नाथ बोलतो तिला, तिलोत्तमाबाई, मी कधीच खोटं बोललो नाही आणि माझी विद्यासुद्धा खोटी नाही, खरं आहे. माझ्या गेलेल्या मुलीची शपथ घेऊन सांगतो, मी आजपर्यंत हे काही तुला सांगितलं एक एक शब्द खरा होता. हा एकदा मी खोटं बोललो, मी मान्य करतो, मी एकदा खोटे बोललो, सारंगचं लग्न व्हावं म्हणून मी खोटे बोललो, तुला पूजेला बसायचं सांगितलं, पण त्या पूजेमुळे सुद्धा सारंगचा फायदाच होणार होता ना, त्यात भलंच होणार होतं ना, कारण ती पूजा खोटी नव्हती. अगं हे सगळं बघितल्यानंतर सारंगला सहन होत नाही. तो जगन्नाथच्या समोर येऊन उभा राहतो आणि बोलतो, माझं एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्या, आज ही पूजा खरी होती का खोटी? तेव्हा जगन्नाथ बोलतो, पूर्ण खोटी तुझ्या आयुष्यामध्येच तिला आणलं होतं. काय झालं, तिच्या प्रेमात पडला ना, अखंड बुडालास ना, पण काय करणार, ती गेली निघून आता. आणि मग काय, सारंगला तर हे ऐकल्यावर चक्करच येते, तो कोसळून खाली पडतो. तर सगळी मंडळी त्याला सावरते आणि खुर्चीवर बसवते. तेव्हा जगन्नाथ बोलतो, तिलोत्तमा तुझ्या लेकराला सांभाळ. आणि आता कळलं का, पुढच्या लेकराला त्रास झाला की आई वडिलांना किती त्रास होतो ते, त्याचा जीव तुटतो ते. पण टेन्शन घेऊ नकोस, तो सांभाळेल, तो स्वतःला सांभाळेल आणि पुन्हा उठून उभा राहील. त्याच्या आयुष्यामध्ये परीस आलाय, परीस. अगं सावली नावाचं परीस आलंय, जे दगडाला सुद्धा सोनं करू शकते. पण तुझ्या अहंकारा अहंकारामुळे सोन्याची माती होणार नाही ना, याची काळजी घे. तर सावली खरंच तिच्या नावाप्रमाणे आहे. ती सारंगच्या पाठीमागे कायम सावलीप्रमाणे उभी राहते आणि त्याची मदत करते. त्याच्या अंगावर येणारं प्रत्येक संकट ती तिच्यावर घेते. तेव्हा राजकुमार बोलतो, ए जगन्नाथ, शांत बस. सगळ्याला माहीत आहे तो किती खरा आहे आणि किती खोटा आहे ते. तुझी विद्यासुद्धा तितकीच खोटी आहे आणि त्यामुळे तुझं वाटोळं होणार, वाटोळं. तेव्हा जगन्नाथ बोलतो, तू मला शिकवायची गरज नाही. वर जो बसलाय ना तो सगळ्यांचा न्यायनिवाडा करेल. त्या देवाने मला फक्त एक इशारा केला ना तर या महेंद्र कुटुंबाचं होत्याचं नव्हतं करून टाकेल. त्यामुळे माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. आणि हे ऐकून सावलीला इतका राग येतो की ती जोरात ओरडते, जगन्नाथजी असं म्हणत त्याच्या पुढे येऊन उभी राहते आणि बोलते, काही बोलू नका. मला मान्य आहे तुम्ही मला लेकीप्रमाणे मानलं तर मी सुद्धा तुम्हाला वडिलाप्रमाणे मानलं, पण माझं कुटुंब मला तुझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही जर माझ्या कुटुंबात जाण्याचा प्रयत्न केला ना त्या वाटेत मी खंबीरपणे उभी राहील असं म्हणते. तर मित्रांनो, या पुढील भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.